आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
विदर्भात जोरदार पावसाची बॅटिंग सुरूच आहे. मागील 4 दिवस विदर्भातील अनेक भागात मुसळधार पाऊस झाल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. काही गावांमध्येही पाणी शिरलं. नागपूर जिल्ह्यात पावसाचा जोर अधिक आहे. हवामान विभागाने पुढील 3 दिवस विदर्भात जोरदार पावसाचा अंदाज दिलाय. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ आणि गडचिरोली जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून जोरदार पाऊस पडतोय. काही गावांमध्ये नद्यांचं पाणी शिरल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. हवामान विभागाने आज अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिलाय. बुलढाणा, अकोला, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यातील इतर जिल्हे, मध्य महाराष्ट्र, खानदेश आणि कोकणात पावसाचा जोर कमीच राहण्याची शक्यता आहे. उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला. तसंच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. शनिवारी विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलाय. मराठवाड्यातील इतर जिल्हे, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. रविवारपासून विदर्भातही पावसाचा जोर कमी होण्याची शक्यता आहे. विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली तसंच खानदेशातील नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तसंच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.